असणारे सर्वच वडीलधारी मंडळी, खरं तर देवराजदादांचीच दिलगिरी व्यक्त करतो की त्यांच्या आधी मी बोलायला पाहिजे होतं, पण गडबडीनुसार जरा ते उलटं झालं. येणाऱ्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं मतदान आहे. त्या दिवशी आपण गावातनं अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि भरघोस मताचं लीड आपण माईच्या आणि पंचायत समितीच्या उमेदवारांच्या मागं उभा करावं. गेल्या वेळेला आपण 1535 मताचं लीड दिलं होतं. मगाशी देवराज दादा म्हणले की त्याच्यापेक्षा एक तरी मत आपण येणाऱ्या इलेक्शनला जास्त घ्यायचं आहे. आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की साहेबांच्या समोर सांगतो की आपण त्याच पद्धतीचं लीड येणाऱ्या इलेक्शनला आपण घेऊ. आणि आताच काही 2 दिवसापूर्वी एका आमदारांनी आपल्या उमेदवारांवरती एक टीका केली की ते म्हणाले की जिल्हा परिषदेतनं या मतदारसंघात एक पण निधीच झालेला नाही, खर्चच झालेला नाही. माझं त्यांना एवढंच म्हणणं असेल की तुमच्या गावाला तुमच्या घरी जात असताना एक उजव्या बाजूला एक शाळा लागते, ती आमची जिल्हा परिषदची शाळा आहे आणि ती इमारत फक्त गाडीतनं जाता जाता बघावं आणि त्यांची माहिती घ्यावी की ती कुठल्या फंडातनं झाल्या. अशी अनेक असंख्य काम आहेत. तालीम असेल, रस्ते असतील, कॉन्क्रीटकरण असेल, असे विविध कामं आपण त्यांच्या फंडातनं करण्याचं काम केलं. घरकुलचं काम असेल, जिल्हा मतदारसंघामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून यशवंत घरकुलची आपण एवढी घरकुलं केली की ती न सांगण्यासारखी आहे. आमच्या माईला कॅमेरा बघितला की ऍक्टिंग करायला येत नाही, बळण जायचं, पाया पडायचं, मिठ्या मारायच्या, ती काय पिक्चर मध्ये काम करत नाही. ती शांत बसते, मालकांच्या सारखं ती येणाऱ्या काळात कामच करून दाखवल. आणि ते म्हणतात की या उमेदवारांना या मतदारसंघात संपर्कच ठेवला नाही, त्यांनी या माऊलीवरती एवढ्या म्हणजे बोलताना थोडा तरी विचार करायला पाहिजे होता की तिचं जे आयुष्यातलं सर्वस्व होतं तेच हे या जगातनं निघून गेलं. त्यातनं सावरताना खूप दिवस गेले. भले ती बाहेर पडली नसेल पण त्या ठिकाणी देवराज दादांच्या माध्यमातून असेल, साहेबांच्या माध्यमातून असेल, मी या मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी बोलवलं जाईल, ज्या ज्या कार्यक्रमाला सांगितलं जाईल त्या ठिकाणी मी त्यांच्या माध्यमातून संपर्क ठेवण्याचं काम केलं. आणि अशा पद्धतीची टीका ह्या व्यक्तीवर करणं ही काही शोभत नाही, एवढंच मला या ठिकाणी वाटतंय. आणि येणाऱ्या काळात मालक नाहीत, आपण सगळ्यांनी आमच्या कुटुंबासाठी फक्त 5 दिवस राहिले, 5 दिवसात गाव असेल, मतदारसंघात ज्या ज्या ठिकाणी तुमचा संपर्क असेल त्या ठिकाणी मला घेऊन जावा. येणारे 5 वर्ष आमचं कुटुंब अहोरात्र तुमच्या पाठीमागे राहील, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.